येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
दूध संघाचा घोटाळा, PF आणि एल I C हप्ते भरले नाहीत.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्ह्यातील राजकारण्यांनी Solapur जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात दूध पंढरीला रसातळाला नेण्याचे काम केले आहे. पावणे चार लाख लिटरचे दररोज दूध संकलन आणि सुमारे सोळाशे कर्मचारी असलेल्या या दूध संघात सध्या अवघे दीडशे कर्मचारी असून दररोजचे संकलन अवघे तीस ते चाळीस हजारांवर खाली आले आहे. अखेरच्या घटका मोजणाऱ्या या दूध पंढरीला वाचवण्याऐवजी तिथली मलई खाण्यामध्येच विद्यमान पदाधिकाऱ्यांना रस आहे. जुन्या कमी पगाराच्या कर्मचाऱ्यांना काढून टाकणे, जादा पगाराची माणसे नेमण्याच्या तसेच नवीन मशिनरी खरेदी करून टक्केवारी घेण्याचा उद्योग सुरू आहे. सेवानिवृत्त झालेल्या कार्यकारी संचालक सगळोरीकर यांना पुन्हा दरमहा पन्नास हजार रुपये पगार देऊन का घेतले गेले आणि विद्यमान कार्यकारी संचालक सुजित पाटील यांनी संघाला वाचवण्यासाठी काय दिवे लावले याचा सोक्षमोक्ष होणे गरजेचे आहे. याहीपेक्षा गंभीर म्हणजे असलेल्या दीडशे कर्मचाऱ्यांचे प्रॉव्हिडंट फंडाचे हप्ते या दूध संघाने भरलेच नाहीत. शिवाय एल I सीच्या रकमा देखील गेल्या दीड वर्षांपासून कर्मचाऱ्यांच्या पगारातून कट केल्या जातात, मात्र त्या एल I सीकडे भरल्याच जात नाहीत. या गंभीर गुन्ह्याबाबत प्रॉव्हिडंट फंड कार्यालय काय ॲक्शन घेणार हे महत्त्वाचे आहे. येस न्यूज मराठीच्या वर्धापन दिनानिमित्त काढलेल्या टेक ऑफ Solapur या विशेषांकाचे महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, प्रिसिजनचे चेअरमन यतीन शहा, उद्योजक गिरीश दर्बी, येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे यांच्या हस्ते झाले प्रकाशन. पोलीस आयुक्त एम राजकुमार, अतिरिक्त मनपा आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीमुळे हुतात्मा स्मृती मंदिराचे प्रांगण फुलले. मनोज जरांगे पाटील सोमवारी वैराग, मोहोळ आणि शेटफळ या ठिकाणी मराठा समाज बांधवांशी साधणार संवाद. राज्यभरातील पोलीस आणि शिक्षक भरतीसाठी शासनाने मंजूर केलेले दहा टक्के मराठा आरक्षण लागू होणार. लोकसभा निवडणुकीनंतर आता दहा जूनपासून सुरू होणार विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन. रिलायन्सचे सर्वेसर्वा मुकेश अंबानी यांचे सुपुत्र अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या प्री वेडिंग सोहळ्याची देशभरात चर्चा.
जागतिक महिला दिनानिमित्त bumper offer Kamal bags and cosmetics मध्ये jewellery, cosmetics, handbags, perfumes, hair accessories, hair styler, makeup, salon furniture, parlour product, skin केअरवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट आणि प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट. एक ते दहा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, जहा विश्वास ही परंपरा है.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहीर झालेल्या राज्यभरातील सहकारी संस्थांच्या निवडणुका एकतीस मे पर्यंत करण्यात आल्या स्थगित. बारामतीमध्ये आजपासून होणाऱ्या नमो रोजगार मेळाव्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांची असणार उपस्थिती. शरद पवारांनी बारामतीमध्ये मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिले भोजनाचे आमंत्रण, मात्र अजित पवार, देवेंद्र फडणवीस भोजनासाठी जाणार नाहीत. गजानन महाराजांचा एकशे सेहेचाळीसावा प्रकट दिन उद्या शेगावात मोठ्या प्रमाणावर साजरा होणार. राज्यभरातील साडेचारशे दिंड्यांचे शेगावात आगमन. भाजपची शंभर उमेदवारांची यादी पुढील आठवड्यात जाहीर होणार. Maharashtra तील अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागांपैकी उद्धव ठाकरे यांची शिवसेना वीस, काँग्रेस अठरा तर शरद पवार यांची राष्ट्रवादी दहा जागा लढवणार. राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या दहा मार्च रोजी होणाऱ्या मुंबईतील सभेसाठी महायुतीतील सर्वच पक्षाला देण्यात आले आमंत्रण. पुढील आठवड्यात Solapur जिल्ह्यातील सर्वच साखर कारखान्यांचा गळीत हंगाम संपणार. कारखान्यांनी सुमारे अडीचशे कोटींची शेतकऱ्यांची ऊस बिले थकवली. नांदेड जिल्ह्यातील मराठा समाज बांधवांनी घेतला मोठा निर्णय. एकाच मतदारसंघात अडीचशे मराठा उमेदवार उभे केले जाणार. ईव्हीएम मशीनची कोंडी करण्यासाठी मोठी खेळी.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
रिझर्व्ह बँकेने पेटीएमला केला तब्बल साडेपाच कोटी रुपयांचा दंड. सेवानिवृत्तीनंतर मूळ वेतनाच्या पन्नास टक्के निवृत्त वेतन देणारी सुधारित निवृत्तीवेतन योजना शासनाकडून जाहीर, साडेआठ लाख कर्मचाऱ्यांना होणार लाभ. भाजप तब्बल ऐंशी खासदारांना देणार नारळ आणि एकशे ऐंशी उमेदवारांची लवकरच उमेदवारी करणार जाहीर. मुंबईमध्ये तत्कालीन विक्रीकर अधिकाऱ्यासह तब्बल सोळा कंपन्यांशी संबंधित असणाऱ्या व्यक्तींवर गुन्हे दाखल, एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची केली फसवणूक. एप्रिल ते फेब्रुवारी या अकरा महिन्यात केंद्र शासनाला जीएसटी संकलनामधून मिळाले तब्बल अठरा लाख चाळीस हजार कोटी रुपये.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
राज्यात सर्वत्र सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांवर सुरू झाली पोलीस भरती प्रक्रिया. पोलीस भरतीसाठी प्रॅक्टिस करणाऱ्या उमेदवारांमध्ये आनंदाचे वातावरण. गेल्या नऊ महिन्यात एकट्या Maharashtra त एक लाख अठरा हजार चारशे बावीस कोटी रुपयांची झाली परकीय गुंतवणूक, देवेंद्र फडणवीस यांनी दिली माहिती. जी स्क्रिप्ट ठाकरे पवार बोलत होते तेच मनोज जरांगे का मांडत आहेत, देवेंद्र फडणवीसांचा सवाल. लोकसभा निवडणुकीपूर्वी गौतम गंभीरचा राजकारणातून संन्यास, आगामी I P एलच्या जबाबदारीमुळे राजकीय कर्तव्यातून मुक्त होणार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.